नमस्कार, माझे नाव प्रसन्न योगानंद सामंत. मी ह्या ठिकाणी तुम्हाला या अक्षरांच्या कविता या कवि या पुस्तकावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. हे पुस्तक मला फार आवडलं. मी शिवाजी वाचन मंदिरमध्ये अनेक पुस्तकं वाचलेली आहेत, पण मी जेव्हा हे पुस्तक वाचलं तेव्हा मला हे खूप आवडलं. या पुस्तक मी हे पुस्तक मी जेव्हा वाचायला घेतलं तेव्हा मी म्हणालेलो की अरे, हे एवढं मोठं पुस्तक आहे, मी याची दोन पुस दोन पानं वाचतो आणि ठेवून देतो. प्रत्येक मुल असंच म्हणतं मोठं पुस्तक बघितलं की. पण मी दोन पानं वाचायला गेलो तर मी तेवढ्यात अख्खं पुस्तक वाचून टाकलं. एवढा मी पुस्तकात रमलो. आणि या पुस्तकात अक्षरांना अक्षरांना वेगवेगळी रूपं दिली आहेत. त्यांना अक्षरांना त्यांचं मनोगत व्यक्त करायला संधी मिळाली आहे असं वाटतं या पुस्तकात. मी या ठिकाणी तुम्हाला या पुस्तकातली एक कविता सांगत आहे. गचा गोडवा गुळात भरला, गजाननाच्या भक्तीत रमला, गाण्यामध्ये हळू उतरला, गप्पांमध्ये रंगत गेला, गोष्टींमध्ये दंग झाला, गारव्या संगे गरगर फिरला, गंध फुलांना देऊन गेला, गणितामध्ये पुरा गुरफटला, गोड गोडूला ग गडे, गळ्यामधला ताईत झाला, गळ्यामधला ताईत झाला. पुस्तकातली तुम्हाला ही कविता मी गाऊन दाखवली आहे, कारण ही कविता मला फार आवडली आणि अगदी सोपी पण आहे. तुमची पाठ पण होऊ शकते लवकर, हां, आणि तुम्ही वर्गामध्ये पण म्हणून दाखवू शकता म्हणून. आणि हे पुस्तक तुम्ही तुमच्या मित्रांना पण सांगा आणि एक तुम्ही प्रयोग करून बघा. तुमच्या आता मला माहिती आहे प्रत्येकजण पुस्तक वाचत नाही, आई बाबा त्यांचे ओरडतात, त्यामुळे आता तुम्ही हे पुस्तक एकदा वाचा मग, आणि ते वाचताना ना आई बाबा तुम्हाला नक्की बघणार आणि त्यांची रिॲक्शन बघा मग काय होते. कारण तुम्ही एवढे दंग असणार ना की एवढे तुम्ही मोबाईल टी व्हीमध्ये पण एवढे दंग नसता, एवढे तुम्ही ह्याच्यात दंग असणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.